अरे प्रशांत,
आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री, विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचे आशीर्वाद आणि माननीय अमितभाई शाह असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, यांचं मार्गदर्शन, नेतृत्व, ह्या महायुतीच्या माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या महायुतीच्या धोरणावर राज्यातल्या जनतेने आणि मतदारसंघातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलेलं
अरे तुम्ही अरे मध्येच कुठं घुसताय?
राज्यात सुद्धा बघितलं तर दोनशे
आणि विजयाचं संपूर्ण श्रेय जे आहे हे माझ्या मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना मी समर्पित करतो. त्यांचा विश्वास, प्रेम, त्याचबरोबर आमचे आजोबा पद्मश्री विखे पाटील, आमचे वडील आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटील यांनी अविरतपणे ज्या जनतेच्या करता आपलं आयुष्य समर्पित केलं आणि खरं म्हणजे त्यांना आज मी त्यांच्या स्मृतीला आज अभिवादन करतो. आमच्या मातोश्री, त्यांनाही मला खरं आज मन भरून येतं. त्याचबरोबर माझे चिरंजीव डॉक्टर सुजय त्यांनी सुद्धा अपार अशी मेहनत घेतली. परंतु त्याचबरोबर मतदारसंघातल्या तमाम जनतेनं जो विश्वास व्यक्त केला आठव्यांदा की आयुष्यात हे माझ्या आयुष्यावर आयुष्यामध्ये त्यांनी सर्वात मोठं ऋण ह्या जनतेने माझ्यावर केलेलं आहे आणि ह्या ऋणातच मी राहू इच्छितो. म्हणून हा हा विजय मी या मतदारसंघातील जनतेला समर्पित करतो.
आघाडीकडनं.